श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत आणखी एक उपवासाची रेसिपी, ती म्हणजे साबुदाणा वडे. साबुदाणा वडे सर्वांनाच आवडतात, पण परफेक्ट असे बनवता येत नाही, म्हणजे तेलामध्ये फुटतात किंवा मग तेलकट होतात साबुदाणे वडे. तर यासाठी मी या व्हिडिओमध्ये खूप टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर मग चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तुम्ही बघतच आहात की किती मस्त असे हे साबुदाणा वडे न फुटता तयार झालेले आहेत आणि अजिबातही तेलकट राहिलेला नाही आहे. वरून एकदम क्रिस्पी किंवा मग कुरकुरीत झालेला आहे आणि आतून एकदम जालीदार सॉफ्ट असा हा साबुदाणा वडा तयार झालेला आहे. असेच अजिबातही तेलकट न होणारे, तेलामध्ये न फुटणारे, एकदम वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे साबुदाणा वडे आज आपण तयार करणार आहोत. तर मग चला आजच्या आपल्या रेसिपीला वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. साबुदाणा वडे बनवण्यासाठी मी इथे साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला. साबुदाणा भिजत ठेवताना त्याला स्वच्छ असं धुवायचं आहे आणि त्यामध्ये थोडंच पाणी टाकून आपल्याला हे साबुदाणा भिजत ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं किती मस्त मोकळा मोकळा असा हा साबुदाणा भिजलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे साबुदाणे वड्यांसाठी पाहिजे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा असेच साबुदाणे भिजवून घ्या. तर अजून आपल्याला यामध्ये लागणार आहे 2 बटाटी, ती सुद्धा मी उकडून घेतलेली आहेत, 2-3 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले. आता आपण जे शेंगदाणे आहेत त्याला मिक्सरमधून वाटून घेऊया. तर शेंगदाणे वाटताना यामध्ये मी मिरची टाकणार आहे, जी आपण मिरच्या घेतलेल्या आहेत 2-3 त्या टाकणार आहेत. तुम्हाला जर अजून तिखट पाहिजे असेल साबुदाणा वडा तर यामध्ये तुम्ही मिरची आहे ती जास्तसुद्धा टाकू शकताय. चला इथे आपण जे शेंगदाणे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत त्या आपण आता इथे वाटून घेऊया. तर इथे आपल्याला वाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला हे शेंगदाणे वाटताना थोडेसे त्यामध्ये शेंगदाण्याचे तुकडे राहिले पाहिजेत असं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. माझ्याकडून थोडीशी यामध्ये फाईनच पूड झालेली आहे, पण तुम्ही वाटताना यामध्ये थोडेसे तुकडे राहिले पाहिजेत अशी हे शेंगदाण्याची पूड करून घ्यायची आहे. जे आपण साबुदाणा घेतलेला तो एका मी परातीमध्ये काढून घेणार आहे. तर मग बघू शकता तुम्ही किती मस्त असा हा साबुदाणा मोकळा झालेला आहे. मस्त असे हे साबुदाणे भिजलेले आहेत. याच प्रकारे तुम्ही सुद्धा हे साबुदाणे भिजवून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला यामध्ये जो आपण बटाटा घेतलेला आहे तो खिसून घ्यायचा आहे. तुम्ही बटाटा स्मॅश करून घेतला तरीसुद्धा जमू शकते, पण जर असा आपण बटाटा खिसून घेतला तर त्यामध्ये बटाट्याच्या फोडी राहत नाहीत, म्हणजे साबुदाणा वडा व्यवस्थित असा बनवता येतो आणि तेलात सोडल्यावर देखील तो फुटत नाही. आता आपण यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला तो टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. इथे मी साधंच मीठ टाकलेलं आहे, जर तुम्ही सेंधव मीठ खात असाल तर ते टाकून घ्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहे. जिथे जिथे मी ह्या व्हिडिओमध्ये जिरे किंवा मग कोथिंबीर वापरलेली आहे ती तुम्ही खात नसाल उपवासाला तर पूर्णपणे स्किप करा. जिरे टाकल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला हे जे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं एकजीव करायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे साबुदाण्याचं मिश्रण आहे ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपल्याला साबुदाणा आहे तो थोडासा त्यामध्ये चुरून चुरून आपल्याला हे मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असा साबुदाणा मिक्स केल्याने जो आपण वडा बनवणार आहोत साबुदाणा वडा, तो अजिबातही तेलात फुटणार नाही किंवा मग अजिबातही तेलकट होणार नाही. साबुदाणा वड्या फुटण्याचे किंवा मग तेलकट होण्याचं आणखी एक कारण म्हणजे साबुदाणा जर जास्त भिजला तरीसुद्धा साबुदाणा वडे तेलकट किंवा मग तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. आता इथं जे मिश्रण होतं साबुदाणा वड्याचं ते मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, चांगलं असं एकजीव केलेलं आहे. त्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि साबुदाणा वड्याचं जे मिश्रण आहे त्यातून थोडासा मिश्रण घेऊन आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडा थापून घ्यायचा. तर मग बघा इथे मस्त असा हा वडा थापून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्हाला आणखी एक वडा मी बनवून दाखवते. जे आपण वड्याला बॅटर ठेवलेलं आहे ते थोडंसं बॅटर घ्यायचं, हाताला थोडंसं पाणी लावून त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे. जसं आपण इथे वडा थापलेला आहे त्याच प्रकारे आपण थोडेसे इथे वडे बनवून घेणार आहोत. त्यानंतरच आपण हे वडे तळून घेणार आहोत. याच प्रकारे मी बाकीचे वडे बनवून घेत आहे. तोपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर मग बघू शकता इथे मी वडे थोडेसे बनवून घेतलेले आहेत. आता आपण याला तळून घेऊया. तळण्यासाठी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले. तेल चांगलं असं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये वडा सोडायचा आहे. वडा सोडल्याच्या नंतर आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मीडियम फ्लेम ठेवूनच आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. वडा तळताना आपण जी एक चूक करतो ती म्हणजे तेलात टाकल्या टाकल्या आपण त्या वड्याला पलटायचा प्रयत्न करतो. तर तसं न करता तेलामध्ये टाकलेला जो वडा आहे त्याला व्यवस्थित असं एका साईडने म्हणजे खालच्या साईडने तळू द्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला हा वडा पलटून घ्यायचा आहे. तर मग बघू शकता मी इथं हा वडा पलटून घेतलेला आहे आणि ह्या वड्याला आपल्याला सारखा सारखा पलटायचा नाहीये, एकदा दोनदाच पलटून ह्या वड्याला तळून घ्यायचा आहे. पण तळताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मंदच ठेवायची आहे, म्हणजे जो वडा आहे तो वरून क्रिस्पी आणि आतून चांगला असा शिजला जाईल. तर मग बघू शकता मस्त असा हा वडा तयार झालेला आहे. त्याच प्रकारे जे बाकीचे वडे आहेत ते सुद्धा मी अशा प्रकारे तळून घेणार आहे.
चला, इथे बाकीचे जे वडे होते ते सुद्धा मी तळून घेतलेले आहेत आणि मस्त असे हे साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त असे हे साबुदाणा वडे न फुटता तयार झालेले आहेत. साबुदाणा वडा अजिबातही तेलात फुटलेला नाहीये किंवा मग अजिबातही तेलकट झालेला नाहीये. वरून मस्त असा क्रिस्पी किंवा मग कुरकुरीत झालेला आहे आणि आतून एकदम सॉफ्ट जालीदार असा हा साबुदाणा वडा व्यवस्थित असा शिजून तयार झालेला आहे. मस्त अशा ह्या व्हिडिओमध्ये टिप्स सांगितलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त असा कुरकुरीत आणि आतून जालीदार वडा तयार झालेला आहे. चला, ही तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्याचबरोबर आणखी अशाच उपवासाच्या रेसिपी आणि वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर मग आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.